आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
अकोला जिल्ह्यातील अकोट शहरात गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी झुनझुनवाला मंगल कार्यालयाच्या परिसरात शिवसेना पक्षाचा भव्य महामेळावा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या महामेळाव्यात शेकडो नव्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश करत भगव्या विचारधारेची पताका अधिक बुलंद केली. महामेळाव्याचं अध्यक्षस्थान शिवसेनेचे उपनेते व अकोला जिल्हा संपर्क प्रमुख, ज्येष्ठ आमदार माननीय गोपीकिशनजी बाजोरिया यांनी भूषवले. प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार नारायणराव गव्हाणकर हे उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हा प्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी, निवासी जिल्हा प्रमुख संतोष भाऊ अनासाने, महिला आघाडीच्या नेत्या वर्षाताई भोयर, उषाताई विरक, तसेच मनीषा कराळे, प्रकाश गीते, ललित वानखडे, रेखाताई राऊत, स्वानंदी पांडे आदी मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमावेळी शिवसेनेच्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. भगव्या झेंड्यांनी नटलेल्या परिसरात देशभक्तीचे आणि शिवसैनिकत्वाचे वातावरण निर्माण झाले. नव्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे अकोट शहरातील शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक बळकट झाल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या महामेळाव्याद्वारे शिवसेनेच्या नेतृत्वानं अकोट तालुक्यातील पक्ष संघटनाला नवी ऊर्जा व दिशा दिल्याचं प्रतिपादन स्थानिक स्तरावर होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.